आजच्या या कार्यक्रमाच्या विचारमंचावर उपस्थित या मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय बाबाजानी साहेब, सर्व सर्वांची माफी मागून विचारमंचावरील सर्वच नेते, जमलेल्या भावांनो आणि बहिणींनो, आज मन भरून आलं. या सभेमध्ये सगळ्यांच्या गळ्यामध्ये निळे आहेत, माझ्या गळ्यातही निळा आहे, म्हणून मला एक शेर आठवला की ये बहुजनों की ताकत, ये बहुजनों की ताकत इस देश में तूफान मचा देंगी, ये बहुजनों की ताकत इस देश में तूफान मचा देगी, आर एस एस और मनुवाद को अपने इशारों पे नचा देंगी. इस देश में एक दिन ऐसी क्रांति होगी, इस देश की सत्ता इन बहुजनों के हाथ में होगी. की मातंग बौद्ध मेळावा हा ही भडकती आग आहे, या शासनाला डसणारा विषारी नाग आहे. आणि या पाथरी भोवती जम असणाऱ्या गावगुंडांचं नरडी फोडणारा बाबाजानी हा जंगली वाघ आहे, हा जंगली वाघ आहे. तुम्ही सर्व कार्यक्रमाला आलात याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मी मानतो. कार्यक्रम या कार्यक्रमाला, कारण की या कार्यक्रमाला साहेब लोक येऊ नये याच्यासाठी खूप प्रयत्न झाले, माझ्यापर्यंत प्रयत्न झाले, मलाही फोन आले, मलाही म्हणले जाऊ नका, परंतु मला त्या लोकांना सांगायचं, आज इथं आम्ही सगळे जमले आले माणसं, आमचं इथं येण्याचं कारण आहे या देशामध्ये ज्या अवलादीना, ज्या विचारधारेनं आमच्या बापाला शाळेच्या बाहेर बसवलं, ती विचारधारा पायदळी तुडवण्यासाठी आमचा एल्गार आहे. ज्या विचारधारेनं माणसं आमच्या बापाला बाबासाहेब आंबेडकरांना पाणी पिऊ दिलं नाही, ती विचारधारा म्हणजे मनुची विचारधारा आहे. आणि त्या विचारधारेवर चालणारे पक्षामध्ये इथला भाजप आणि भाजपच्या मांडीवर जाऊन बसलेला इथला शिंदेचा गट आहे. आणि म्हणून या विचारधारेला रोखण्यासाठी साहेब आम्ही सगळ्या ताकदीनं तुमच्या सोबत आहे, सगळ्या ताकदीनं.
म्हणून इथं जमलेल्या माझ्या समाज बांधवांना मला सांगायचं, आता विचार करण्याची गरज आहे. या देशामध्ये संविधान राहील का नाही माहित नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही बघितलं असेल, भाजपच्या सत्तेवरती बसलेल्या हरामखोर अवलादी वेळेवेळेला म्हणतात की आम्ही या देशाचं संविधान संपवून टाकणार आहे. आता साहेबांनी सांगितलं, परंतु त्या लोकांना मला सांगायचं आहे की या देशामध्ये अजून बाबासाहेबांचे लेकर जिवंत आहे. अगर संविधान के लिए हम कट सकते हैं तो संविधान के लिए हम काट भी सकते हैं, इसलिए हम जिंदा इस देश में. किलोमीटर अंतरावरती देशाचं संविधान जाळलं जात आहे. म्हणून मला या देशाच्या सत्तेवर बसलेल्यांना विचारायचं आणि सांगायचं, अरे या देशाची घटना जर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली नसती तर मोदी साहेब तुम्हाला म्हैशीच्या ढोपरावर बसून शेतामध्ये जाऊन धसकट उपटावं लागले असते, हे लक्षात घ्या. बाबासाहेबांना संविधान लिहिल्यामुळे तुम्हाला त्या सत्तेवरती बसता आलेला. म्हणून या देशामध्ये तुम्हाला आणि आम्हाला दाबण्याचं कट आणि कारस्थान या देशात सुरू आहे. तुमच्या पाथरीमध्ये काही सुपारी बहादर आहे, सुपारी घ्यायची आणि बदनामी करायची. सात लाख, दोन लाख, मी या स्टेजहून सगळं जाहीर करू शकतो. म्हणून सुपारी घेणाऱ्या लोकांनी आम्हाला कुठल्या कार्यक्रमाला जायचं आणि कुठल्या कार्यक्रमाला नाही सांगायचं ना. आम्ही सुपारी घेणारे नाही, सुपारी कापून खाणारे आम्ही आहे, सुपारी घेणारे नाही. आणि त्यांच्या मांडीवर आज जाऊन बसले. आता लहान लेकरासारखं चाललंय. साहब आपने कार्यक्रम लिया, दो महीने से कार्यक्रम की तैयारी है. आज एक जन ने उधर कार्यक्रम लिया, कादर खान ने. क्या खान है? कादर खान. कादर खान ने कार्यक्रम लिया, वो बड़ा बड़ा भगवा पहनता है गुडघे तक. मग मला त्याला विचारायचं, अशा सुपाऱ्या देऊ बी नका आणि गोरगरीब माणसाला पैशाची गरज असते त्यांना पैसे देऊन काहीतरी बोलायला लावायचं, हे बंद झालं पाहिजे. आमच्या गळ्यामध्ये बाबासाहेबांचा निळा याद राखा. इथून पुढे आझाद क्रांती सेना बाबाजानी साहेबांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा, खंबीरपणाने. म्हणून मला सांगायचं, माझ्या समाज बांधवांना सांगायचं की बाबांनो आता विचार करा.
तुम्ही भगवा घालताय, घाला, हरकत नाही, भगवा आम्ही पण घालतो, परंतु तुमच्या गळ्यातला भगवा हा कोणाचा आहे? आम्हाला शिवाजी महाराजांचा भगवा पाहिजे, आम्हाला गौतम बुद्धांचा भगवा पाहिजे. तुमच्या गळ्यामध्ये परशुरामचा भगवा याची जाणीव इथल्या समाजाला झालेली आहे, जाणीव झालेली आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये साहेब काय काळजी करण्याचं कारण नाही. संपूर्ण मराठा समाज आपल्या सोबत आहे, संपूर्ण, आणि आपण साहेबांसोबत आहे. त्याचं कारण आहे, माझ्या समाजाला मला सांगायचं आता ही उपकाराची परतफेड करण्याची वेळ आहे, उपकाराची परतफेड. ज्या वेळेस बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेवरती जायचं होतं त्यावेळेस पश्चिम बंगालच्या मुस्लिम समाजाने बाबासाहेबांना राजीनामा देऊन बोलून घेतला आणि सांगितलं, बाबासाहेब तुम्ही आमच्याकडे या, निवडणूक लढवा, आम्ही तुम्हाला जिंकून देऊ. आणि पश्चिम बंगालमधून मुस्लिम समाजानं बाबासाहेबांना संविधान सभेवरती जाण्यासाठी निवडून दिले, हे लक्षात घ्या. आमचं नातं तुमच्या सोबत हे साहेब, आमचं नातं विचाराचं आहे, आमचं नातं वैचारिक आहे, आमचं नातं बहुजन समाजाच्या नेतृत्वाच्या सोबतचं आहे. आमचं नातं मनुच्या मांडीवर जाऊन बसणाऱ्यांच्या सोबतचं नाही, आमचं नातं मनुवाद पेरणाऱ्यांच्या सोबत नाही. आता मला एका कार्यकर्त्यांनी मेसेज पाठवला, म्हणले काल दोन पारध्यांचे खून झाले बुलढाणा जिल्ह्यात लोणारला, आणि त्या पारध्यांचे गायरान जमिनीमुळे खून झाले. त्यांचा खून करणारा शिंदे गटाचा आमदार आहे, त्याचं प्रोत्साहन आहे त्याला. आता तुम्ही काय करणार? त्यांच्या मांडीवर जाऊन गुदगुल्या व्हायला तुम्हाला, आता तुम्ही त्याला मत द्या म्हणून सांगणार का? म्हणून या जमलेल्या माझ्या समाज बांधवांना मला सांगायचं आहे, आमची लढाई ही विचारांची आहे. ज्या मनुवादी व्यवस्थेने पाच हजार वर्ष इथल्या समाजाला गुलाम बनवलं, त्या समाजाला आता या मनुवादी व्यवस्थेचा बदला घेण्याची वेळ आहे. मी कशासाठी शेर म्हणलो? टाइमपास म्हणून नाही म्हणलो. म्हणून आता तुमच्या माझ्या विचाराची माणसं तुम्हाला आणि आम्हाला एकत्र करावं लागतील. तुमच्या माझ्या विचाराची माणसं आपल्याला पुढे घालावं लागतील. तुमच्या माझ्या विचाराची माणसं आपल्याला पुढे पाठवावं लागतील. मला बाबाजानी साहेबांचं कौतुक यासाठी वाटतं, की ज्या वेळेस कन्हैया कुमार या देशामध्ये संपूर्ण या व्यवस्थेच्या विरोधात भांडत होता, इथली व्यवस्था रोखण्यासाठी पळत होता, फिरत होता आणि तो निवडणुकीला उभा टाकल्याच्या नंतर आदरणीय बाबाजानी साहेबांनी एक शाहू महाराजांची भूमिका घेतली आणि त्याला तिथं जाऊन मदत केली, कार्य त्याच्या पैसे देऊन त्याला मदत केली. बेगुसरायमध्ये पंचवीस लाख रुपये त्याला दिले आणि त्याला म्हणले, हे आमचं नातं कोणतं आहे? मला सांगणाऱ्या लोकांना हे आमचं विचाराचं नातं आहे. सोशल मीडियामध्ये आम्हाला शिव्या देणाऱ्या लोकांना हे आमचं विचाराचं नातं आहे. आमचा विचार या देशातलं मनुवाद संपला पाहिजे याच्यासाठी आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण ताकदीनं बाबाजानी साहेब तर निवडून येणारच आहे आणि त्या विजय मिरवणुकीत सुद्धा मी सोबत असणार आहे साहेब. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्या समाजाला एवढंच सांगायचं आहे आणि जे आले ना आले असतील नसतील मराठा समाज त्यांनाही मला सांगायचं आहे की बाबांनो, ज्या विचारधारेने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला आणि ज्यांनी नाकारला त्या विचारधारेच्या सोबत तुम्ही उभा टाकणार आहेत का, आता हे विचार करण्याची वेळ आहे. ज्या गागा भट्टांनी पायाच्या अंगठ्याने आमच्या महाराजांचा राज्याभिषेक केला आणि आताच्या संभाजी महाराजाला सुद्धा तुळजापूरच्या देवाच्या देवळामध्ये जाऊ दिलं नाही, ती मनुवादी विचारधारा आज ही जिवंत आहे. आणि ती मनुवादी विचारधारा म्हणजे इथले भाजप प्रणित असणाऱ्या सगळे त्यांचे महायुती आहे, त्या युतीमधले सगळे पक्ष ही मनुवादी व्यवस्था मोठी करण्यासाठी काम करतायत. म्हणून तुम्ही उद्याच्या निवडणुकीला निवडणूक म्हणून समजत असाल, साहेब मी या निवडणुकीला निवडणूक म्हणून बघत नाही. उद्याची निवडणूक म्हणजे दोन विचारांचा संघर्ष आहे, दोन विचारांचा संघर्ष. एक आहे फुले शाहू बाबासाहेब अण्णाभाऊ साठे लहुजी वस्ताद सावित्रीबाई फुले शिवाजी महाराज अहिल्याबाई होळकर यांचा विचार म्हणजे आमचा महाविकास आघाडीचा विचार, आणि दुसरीकडे आहे मनुचा विचार, भाजप शिंदे गट आणि त्यांच्या सोबत असणारे सगळे गटतटा, तो म्हणजे मनुचा विचार. या विचारधारेला तुम्ही ताकद देणार आहेत का? या गावाच्या गावापासून, गावाच्या ग्रामपंचायत पासून तर दिल्लीच्या तख्तापर्यंत ही विचारधारा तुम्हाला आणि आम्हाला संपून टाकावी लागणार आहे. या देशात कुणी काय खावं, कुणी कसं राहावं, कुणी काय कपडे घालावे याच्यावरती बंधनं घातले जात आहे. मला इथल्या समाज बांधवांना सांगायचं, आम्ही मोठमोठ्याने भाषण करून सांगतो, कुणी जर संविधानाला हात लावला तर आम्ही त्याचा हात छाटून टाकू. मग मला विचारायचं माझ्या समाजाला, तुमच्या बापाने लिहिलेलं संविधानातले कायदे मोदींनी बदलले नाही काय, याचा विचार तुम्ही करा.
तीनशे दोनचं कलम बदललेला, तीनशे सहाचं कलम बदललेला, तीनशे चारचं कलम बदललेला. गृहमंत्र्यांनी सांगितलं की आता आम्ही उद्यापासून हे सगळे कलम डिसमिस करून टाकले. का बदलले? का बदलले? फक्त कारण एकच आहे, तर कलम बदलले तर त्याच्या पाठीमागचं सगळं डेफिनेशन बदला ना. वकील साहेब, तीनशे दोनचा कलम बदलला, नवीन आणलं तुम्ही आकडा, डेफिनेशन तीच आहे. मग डेफिनेशन का बदलली नाही? आकडे बदलले. का बदलले कलमा? माझ्या समाजाने स्वतःचे डोके जरा जाग्यावरती ठेवा. Tight collar tight. मी मोदी संध्याकाळी बारा वाजता नोटबंदी करू शकतो. मी तुम्हाला संध्याकाळी थाळ्या वाजवायला लावू शकतो. मी तुम्हाला दिवे लावायला लावू शकतो आणि मी तुमच्या बापानं लिहिलेलं संविधान सुद्धा बदलू शकतो. म्हणून मला सत्तेवर मनुवाद्यांना बसवा हे सांगण्यासाठी बदलले. हे लक्षात घ्या. बाबासाहेबांच्या संविधानातला एक एक पंख छाटल्या चालला. साळी माळी कोळी तेली तांबोळी हटकर धनगर महार मान चमार कुंभार केकडी वटेर भिल्ल पारधी आदिवासी सगळ्या समाजाला आणि मुस्लिम समाज आणि मराठा सुद्धा सगळ्या समाजाला एकत्रित यावं लागणार. बाबाजानी साहेब उद्या विधानसभेमध्ये गेल्याच्या नंतर तुमच्या महाराष्ट्रातल्या ज्या दीड हजार शाळा, गरिबांच्या शाळा बंद केल्या ह्या शिंदेनी, त्याला जाब विचारतील. गरीब माझे शेतकरी शेतमजूर या शाळेमध्ये शिकत होते, जिल्हा परिषदच्या दीड हजार शाळा का बंद केल्यास? मला आत्मविश्वास आहे साहेब हे विचारतील. म्हणून दलितांच्या पोरांची शिष्यवृत्ती बंद केल्या जाते. आज मी बातमी वाचली, शंभर रुपयाचा बॉन्ड आता बंद झाला, आता पाचशे रुपयाच्या बॉन्डवर तुम्हाला शपथपत्र द्यावं लागेल. ही कुणाची लूट आहे? लाडक्या बहिणीला पैसे दिले आणि तुमच्या सोयाबीन मध्ये दोनशे रुपये कपात केले. ही कुठली नीती आहे? हे कुठलं राजकारण? तेलाचे भाव वाढव, हे कुणाचं सरकार आहे? या सरकारमध्ये जीएसटी प्रत्येक गोष्टीवरती लावलेले, हे लक्षात घ्या. या देशामध्ये सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही या देशात टॅक्स भरताय, याचा मोबदला तुम्हाला का मिळत नाही? हा जाब विचारण्यासाठी हा मेळावा, हे लक्षात, हा जाब विचारला पाहिजे की त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांना निवडून देणारा मुस्लिम समाज आता परतफेड करण्याची आमच्यावरती वेळ आलेली आहे. आम्हाला बाबाजानी साहेबाला विधानसभेमध्ये पाठवून बाबासाहेबांच्या परतफेड आम्हाला करायची, हे लक्षात घ्या. यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत, यासाठी आम्ही आलो.
म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सर्व गोष्टीचा विचार समाज बांधवांनी केला पाहिजे. आणि एक नव्हे तर हजारो अशा आपल्याला संवाद मेळावे आणि दलित ऐक्य मेळावे आपल्याला येणाऱ्या काळात घ्यावा लागतील आणि आपल्या समाजाला व्यवस्थित समजून सांगावं लागेल. या निमित्तानं एवढंच बोलतो आणि माझं वाढत चाललेलं भाषण थांबवतो. जय भीम, जय आझाद.